हे पहा मित्रांनो, मी आज हे Meeshoवरून माझं पार्सल आलेलं आहे. मी ते ओपन करून पाहिलं आहे, पण मी तुम्हाला दाखवते की मी काय मागवलं होतं Meeshoवरून. हे जे Soap holder आहे, जे आपण आंघोळीचा साबण असतो तो खाली ठेवल्यावर पाण्याने भिजतो, तर हे असं भिंतीला अनेक असं चिटकवल्यानंतर हे असं साबण त्यात राहतो. मी तुम्हाला दाखवते की हे कसं यूज होतं म्हणून. तर चला आपण ते पाहूया. पण हे खूप छान आहे, तुम्हीही मागवा. Meeshoवरून मी हे मागवलेले, खूप खूप मजबूत सुद्धा आहे हे आणि 1 वर्षाची गॅरंटी सुद्धा मला दिलेली आहे याची. तर हे मी मागवलेलं आहे, तुम्ही सुद्धा मागवा. आता मी तुम्हाला याचं यूज करून दाखवते, तर चला आपण पाहूया. हे पहा, इथं हे अडकवलेलं आहे ते पाठीमागचं, तर हे असं इथून निघतं. हे पॅक पकडवले, ते साबण पडला त्याच्यामधून. हे असं चिटकवलं मी ते आणि हे असं होल्ड करतं, ते पकडतं हे असं पॅक. आणि हा जो साबण आहे ते पडलेला तो याच्यामध्ये असा राहतो, हे वरती राहतं आणि साबण खराब होत नाही आपलं, जास्त दिवस टिकतो. ते असं यूज आहे, तुम्ही सुद्धा मागवा. आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.